मी शिवसेनेचा नेता, आपणही जाणता, मी कुणाल कामराचा कधी कुठला प्रोग्राम पण पाहिलेला नाही, उलट आज ते पाहिलं. आणि खरं तर वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे जगविख्यात कार्टूनिस्ट होते, आपण सगळेजण जाणता. आणि त्यांनी त्या काळात किंवा संबंध त्यांच्या काल कार्यकाळात जी काढलेली व्यंगचित्र आहेत ती आपण पाहिलीत तर आपल्याला कळेल ते त्यांनी स्वर्गीय इंदिरा गांधीजी असू द्या किंवा गुलजारीलाल नंदा असू द्या, ही सगळ्या म्हणजे एकही नाही की ज्यांचे त्यांनी व्यंगचित्र काढलं नाही. पवार साहेब आहेत, इतके समोरासमोर अक्षरशः भाषणात सुद्धा वंदनीय शिवसेना प्रमुखांनी टोकाची टीका केलेली आहे. पण कधी अशा पद्धतीचा म्हणजे पवार साहेब त्यांच्यावर काय बोललेत किंवा साहेब पवार साहेबांवर काय बोललेत हे जर पाहिलं तुम्ही तर लक्षात येईल रोज मारामारी व्हायला पाहिजे होत्या. तर दिलदार माणसं होती आणि हे व्यंग किंवा जी काही टीका आहे ती अतिशय मनापासून स्वीकारली जायची आणि त्याच्यावर पुन्हा उत्तरं दिली जायची. तुम्ही वैचारिक उत्तरं द्या. ती कविता मी आता पहिल्यांदा आल्या बातमी आल्यामुळे ऐकली मी, अत्यंत जशी तशी खरी कविता आहे ना, एक शब्द काय चुकीचा त्याच्यात वाक्यही नाही, फक्त त्यांनी त्याला कवी कवितेचं रूप दिलं किंवा संगीताची त्याला एक झलक दिली. त्यातनं एवढं चिडण्याचं कारण काय? सत्य बोलला ना तो, सत्य सुद्धा झोंबतं बरं का, आणि सत्य हे असंच असतं, कटू असतं बरं का. आणि म्हणून मला आश्चर्य वाटतं की तुम्ही त्या काळात अगदी असूनी खास मालक घरचा किंवा शाहीर साबळे असतील किंवा आणखीन शाहीर असतील यांनी केलेली किंवा अगदी आमचे दादा कोंडके असतील यांनी केलेली नाटिका, नाट्य, नाटकं सगळी पहा तुम्ही, त्या सगळ्यांमधली व्यंगांमध्ये एवढी जोरदार टीका व्हायची.
तोडफोड करायला
अगदी समोर साहेब बसलेले असायचे, समोर शरद पवार साहेब बसले आणि त्यांच्या समोर त्यांच्यावर टीका व्हायची. चिडकोटपणा केला नाही कधी, हसत खेळत घ्यायचं आणि पुन्हा त्याला हसत खेळत उत्तर द्यायची. ही महाराष्ट्राची संस्कृतीच आता ऱ्हास होते, ती देशाचीच ऱ्हास होते म्हणा, ती देशाच्या नेतृत्वानं ते संस्कृतीला ठेच देण्याची ठरवलेलं आहे, त्यामुळे ती तिथे पाझरलेली आहे आणि त्यामुळे अशा प्रतिक्रिया येतात. हे अतिशय गैर आहे असं मला वाटतं.
तोडफोड झालेली आहे.
शिवसेना स्टाईलमध्ये तोडफोड केली गेली, स्टुडिओ तोडला गेला.
निश्चितपणे हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे तुमचा, हेच तर खरं आहे ना. मग आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याबद्दल जी व्यंगचित्र किंवा सोशल मीडियावर जे येत असतं ते पाहिलंय तुम्ही? रोज मारामारी करायला लागतील आम्हाला, मग रोज करावे लागतील इतक्या घाणेरड्या पद्धतीनं. तेव्हा आम्ही म्हणतो का हे तुम्ही केलं, आम्हाला माहिती आहे तुम्हीच करत आहात, तुमचा सोशल मीडिया करत असतो, भारतीय जनता पार्टीचा सोशल मीडिया करत असतो, इतका घाणेरड्या पातळीवर करत असतो, वैयक्तिक अगदी चारित्र्य हनन करण्यापर्यंत करत असतो. आम्ही नाही म्हणालो असं. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे ना, म्हणा काय म्हणायचं ते, त्यांनी फरक नाही पडत, लोकांना कळतं बरं का, प्रकाश आणि अंधारही कळतो, सत्य आणि असत्यही कळतं.
या सगळ्या स- स- मध्ये राहुल राहुल कनालनी जी तक्रार दिली आता त्यामध्ये राहुल गांधींचं नाव आहे, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांची नाव आहेत कुणाल कामरा सोबतच.
एफ I R
कशासाठी?
जी तक्रार दिली, एफ I R G हे झाल्याबद्दल.
झाली आहे, कंप्लेंट केली गेली आहे.
करू दे त्यांना, त्याला काय काय आधी मुळात न्यायव्यवस्था आहे की नाही इथून शंका आहे. काल पाहिलं की नाही कशा कशात बुडतात ते, सरन्यायाधीश कशात बुडाले कळलं का तुम्हाला? आमचे अडी अडीच वर्ष तेव्हा मी कविता गायली होती, विसरू नका. ही आरती नाही पेटली न्यायाला ही चूड लागली. ते चूड लावणारे चंद्रचूड कुठे आहेत? हे सगळे असेच आहेत. सत कुठल्या तरी पदाकडे बघत असतात, पुढे पैशाकडे बघत असतात, पदांकडे बघत असतात, न्याय कुठे देतात? न्याय असता तर शिवसेनेला तेव्हाच न्याय मिळाला असता ना. आमचं चिन्ह नेलं त्या इलेक्शन कमिशनर गुलाम बसलेली लोक माणसं आहेत ही, ही काही न्याय द्यायला बसलीत का तुम्हाला? म्हणून देशाचं संविधान आम्ही जेव्हा म्हणतो खतरे में है, त्याची रोज एक एक उदाहरणं तुम्हाला मिळत असतील. कोण बोलतं? सत्ताधारी पक्षातला मंत्री बोलतो, घुसके मारेंगे. हे काही संविधानाला शपथ घेऊन घे बोलला तुम्ही?
संजय निरुपम म्हणतात म्हणतायत
म्हणून ही जी ही जी विकृती आहे ती सगळी तशीच पाजरत केलेली आहे सगळीकडे.
संजय निरुपमांनी ट्विट केले, अकरा वाजता धुलाई करेंगे म्हणून असं थेट.
ब- म्हणजेच बघा ना, आता बघ माननीय देवेंद्र फडणवीसांना विचारा, मी काल परवाकडे म्हणालोय राज्यातील सर्वात अपयशी गृहमंत्री कोण तर देवेंद्र फडणवीस. आजवरच्या कारकिर्दीतील काहीच त्यांना राखता आलं नाही, कायदा सुव्यवस्था रसातळाला गेलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा गोष्टी विनोदानं घेतल्या पाहिजेत, दिलदारपणे घेतल्या पाहिजेत. ते सत्य बोलले, चित्रकार चित्र काढतात तेव्हा सुद्धा असंच असतं. कलावंत त्याला कलावंताच्या अभिव्यक्तीला स्वातंत्र्य दिलं पाहिजे.
विधिमंडळात आजपासून संविधानावरती चर्चा सुरू होते आणि त्या दरम्यान अशा प्रकारच्या घटना पुढे आल्या. कुणाल कामरांनी जे वक्तव्य दिलेलं आहे त्यानंतर काय वाटतं की खरंच संविधान आहे की नाही?
वा, मी आत्ता क्षणभर क्षणभरापूर्वी बोललो. आम्ही जेव्हा म्हणतो संविधान खतरे में, त्याचं रोज उदाहरण, रोज अगदी दाखला स्वतःहून सत्ताधारी पक्ष दाखवतो. बघा आम्ही संविधानाला मानत नाही, आम्ही बघा कायदा हातात घेतला, अकरा वाजता धुलाई करणार आहे, हो एक घुसून मारणार आहे, एक एक घुसके मारेंगे, हे सगळं बोलणारी लोक सत्ताधारी पक्षाची आहेत. भ्रष्टाचार एकमेकाचा काढणारी माणसं सुद्धा सत्ताधारी पक्षाची आहेत. फक्त महाराष्ट्रातील जनतेने आणि देशातील जनतेने आता आत्मपरीक्षण करा, आपण कोणाच्या हातात कोलीत दिलं. हनुमानाला शेपटीला आग लावली असं म्हणतो, पण हनुमान निष्ठावंत होता बरं का, त्यांनी लंका जाळली हे बरोबर आहे, पण हे निष्ठावंत कुठे, यांच्या शेपटीला आग लावून स्वतःच घर जाळताय, तेवढं लक्षात आलं तरी बरं आहे.
सर, आता समाधी कबरींचा एक विषय येतोय सध्या.
कशाचा?
संभाजीराजेंनी, समाधी असेल, कबर असेल, संभाजीराजेंनी मागणी केली आहे, शिवाजी महाराजांच्या बा समाधीच्या बाजूला जी वाघ्या कुत्र्याची समाधी आहे किंवा जे स्थळ बांधलेलं आहे किल्ले रायगडावर, ती हटवावं आणि संभाजी ब्रिगेडनेही त्याला पाठिंबा दिलाय. याबद्दल शिवसेनेची काय भूमिका?
आणि मुख्यमंत्र्यांना त्यांनी पत्र लिहिलंय.
मला वाटतं याच्यावर भूमिका घेण्याची, मला वाटतं इतिहास तज्ज्ञांनी सांगू दे. हे असले चिवडत बसायला वेळ नाही हो. कुत्र्यावर सुद्धा तुम्ही जर वेळ घालवणार असाल, अरे रो लोकांच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे बाबा, महागाईचा प्रश्न आहे, महिलांवर महिलांवर अत्याचार झाला छत्रपती शिवाजी महाराजांना चालला असता का, एवढं तर विचार करा. त्याच्यावर जास्त बोला ना. ते नको ते कुत्रे बित्रे काय काय शोधण्यापेक्षा मांजरं, त्याच्यापेक्षा हे बघा कायदा सुव्यवस्था कशी रसातळाला गेलेली आहे, न्याय नावाची व्यवस्था कशी रसातळाला गेलेली आहे, कसा भ्रष्टाचारी दुराचारी व्यभिचारी कारभार सुरू आहे त्याच्यावर बोललं पाहिजे, ते जास्त महत्वाचं.
तर नागपूर घटनेच्या कथित सूत्रधार फहीम खानवरती बुलडोझर चाललाय, त्याच्या घरा घराच्या कामदा कामदामवरती अ, अनधिकृत आहे बांधकाम म्हणून त्याच्यावरती बुलडोझर चालू.
Justice Verma sir justice sir justice वर्माच्या प्रकरणामध्ये जस्टिस
अनधिकृत बांधकामांवर कारवाई होण्याबद्दल कोणाचंही दुमत असण्याचं कारण नाही, परंतु एखाद्या घटनेला धरून बुलडोजर चालवणं त्यावर सर माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय घरं पाडायची नाहीत.
राज ठाकरे म्हणाले
आणि असं असताना सुद्धा, ओ थांबव, असं असताना सुद्धा असं असताना सुद्धा घरं पाडण्याचं जे कारभार करतायत तीच माणसं दंगली करण्याचं सुद्धा कारभार करतात, एवढं लक्षात ठेवा.
जस्टिस वर्माच्या प्रकरणामध्ये
सर राज ठाकरे म्हणाले की खोक्याबाई, एका खोक्याबाईचं काय घेऊन बसतात विधान भवनात, विधानसभेत सगळे.
हा,
मला वाटतं मग कामरा आणि राज ठाकरे साहेब दुसरं काय बोलले, दोघं सारखंच म्हणतायत की दोघांनी सेम म्हणाल ना. मग आता हिंमत करा त्यांच्याबरोबर बोलण्याची, सगळं अखंड खोके सरकार बोलले बसलेत म्हणून तिथं शेपूट घालाल तुम्ही, कळलं का? खोके घेतली हे जगभर जाहीर आहे ना. आता म्हणून जे कामराने जे कवितेत म्हटलंय ते तसं आहे तसं सत्य आहे ना. तुम्ही गेला नव्हता का गुवाहाटीला? गेला होता ना, मग कशाला झोपतं? तिथे जाऊन काय तमाशे केले लोकांनी पाहिले नाहीत का? टेबलावर तुम्ही नाचलात नाही का? नाचताना काय घेऊन, कुठला अमृत घेऊन नाचलात ते पण सांगा ना. त्यामुळे हे सगळं म्हणून मी म्हणालो व्यभिचार आणि दुराचार सुरू आहे राजकीय.
अजित पवारांनी सांगितलंय विरोधकांनी व्यवस्थित अ, जे आहे अ, सन्मानाने बोलायला पाहिजे, त्यांनी पण भान ठेवायला पाहिजे काय बोलायचं काय नाही बोलायचं ते.
जस्टिस वर्माच्या प्रकरणामध्ये
मला वाटतं त्यांनी स्वतःच्या मंत्र्याचे कान टोचलेले आहेत, ते पहिले आधी टोचून घ्या, नंतर बघूया काय करायचं ते.
जस्टिस वर
असं आहे, क्रियेला प्रतिक्रिया येते, क्रिया कोण करते म्हणून प्रतिक्रिया येतात, क्रिया तुम्ही करताय. जे जे काही सगळं शपथ घेऊन शपथेची वाट लावताय ना आणि संविधानाची, ती तुम्ही म्हणून पवार साहेबांनी जी भूमिका घेतली आहे, पवार जी जी तुमच्या स्वतःच्या मंत्र्याबद्दल, तिची कारवाई झालेली महाराष्ट्राला दिसू द्या, मग कळेल आपल्याला पुढे पुढे.
जस्टिस वर्माच्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं जस्टिस वर्मा वर्मा लोया नाही हो, जस्टिस वर्माच्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टाने आपल्या वेबसाईटवरती खुलासे केले, सुप्रीम कोर्टाला हस्तक्षेप करावा लागला, त्यांनी व्हिडिओ जारी केले सुप्रीम कोर्टाने.
जस्टिस लोया, लोयाची काय नाही आठवण येत तुम्हाला? सुप्रीम कोर्टाला विचारला रंजन गोगोईंना राज्यपाल पद राज्यसभेवर कसं घेतलं? प्रत्येक गोष्ट पैशानी होते असं नाही. कार्यकाळ संपतात ते राज्यसभेवर कसे आले? अनेक संस्थांचे जे काही चेअरमन वगैरे असतात अध्यक्ष, त्यांचा कार्यकाळ संपला की ताबडतोब दुसऱ्या पदावर येतात. ते पदावर का येतात? कारण त्यांनी या सरकारला फेवर केलेलं असतं, त्यांच्या अनुकूल निर्णय दिलेले असतात आणि ते अनुकूल निर्णय दिले का त्यांना त्याच्या बदल्यात काहीतरी मिळतं. अशातला हा प्रकार आहे. तोही भ्रष्टच आहे ना शेवटी, तेही भ्रष्टच आहेत, लक्षात ठेवा. रंजन गोगोई सुद्धाच भ्रष्ट आहेत. माझं ठाम मत त्याच्याबद्दल.